श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur College of Physiotherapy,
Pharmacy, science, nursing,
BCA आणि ITI
आणि राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक, लातूर.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physiotherapy,
GNM nursing, BCA, B pharmacy आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 9403890372.
9860777105.
पत्ता SVSS Educational Campus, Basaveshwar Chowk, Katpur Road, Latur.
फ्रान्सची राजधानी पॅरिस येथे सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारताची नेमबाज मनू भाकर हिने महिलांच्या 10 मीटर एअर पिस्तूल क्रीडा प्रकारात भारताला स्पर्धेतील पहिले कांस्यपदक जिंकून दिल्याबद्दल तिचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी अभिनंदन केले. भारतीय खेळाडू पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अधिकाधिक पदके जिंकतील आणि त्यात महाराष्ट्राचा वाटा मोठा असेल, असा मला विश्वास आहे. मनू भाकर ही गेल्या 20 वर्षांमध्ये व्यक्तिगत स्पर्धेत ऑलिम्पिकच्या फायनलमध्ये पोहोचलेली पहिली भारतीय महिला नेमबाज आहे. यापूर्वी सुमा शिरूरनं 2004 साली अथेन्समध्ये झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत 10 मीटर एअर रायफल स्पर्धेच्या फायनलमध्ये प्रवेश केला होता. या पदकांमुळे पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत यावेळी भारतीय तसेच महाराष्ट्रातील खेळाडू विविध क्रीडा प्रकारात जास्तीत जास्त पदके मिळविण्यासाठी खेळाडूंचे मनोबल उंचावेल, असे मत त्यांनी व्यक्त केले.